सकाळी बाहेर जाऊन बघितलं तर मी लावलेल्या झाडांना एवढी जास्त फुले आली होती ना, आणि गोकर्णीचा वेल सुद्धा खूप जास्त वाढायलाय. आणि बारक्या आत्तीला चिमणीनं ना फिरवायची ड्युटी लावल्या, तिचं काम चालू होतं सकाळ सकाळी. तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या चिमणीची ना आता मज्जा मस्ती बघा. हिला ना कोणी हात लावलेलं, पप्पी घेतलेलं अजिबात खपत नाही. मग हिचं असं चालू होतं मारामारी, पक्की भांडकुदळी झाल्या बाबा ही. आणि चिमणीच्या पप्पांना घरी येताना काय सामान आणायला लावलं ना, पक्क विसरून येतात. म्हटलं आल्यानंतर डबल पाठवलं होतं मी त्यांना सामान आणाय. आणि चिमणी पप्पांच्या मागं लागली होती जाताना, म्हणून आल्या आल्या आधी चिमणीला घेतलं त्यांनी. आणि चिमणीला आजोबा दाखवायचं काम चालू होतं त्यांचं. तितक्यामध्ये तिथे भावड्या टपकला. चिमणी मामाकडे टकलावून बघत होती, मामा नेमका काय करायला, पण मामाचं काय तर वेगळंच चालू होतं. आणि लाजला बाबा माझा भाऊ. ह्याला मी सांगत असते सुधर बाबा, नाही तर लग्नाला कोण पोरगी द्यायचं नाही, पण ह्यानं ऐकतच नाही. ह्या तिघांचं नेमकं काय चाललं होतं काय माहिती, पण ह्या सगळ्यामध्ये चिमणीनं डाव मारला, वडले ना पैसे. मज्जा मस्ती करून झाल्यानंतर आम्ही गेलो जरा बाहेर. पण तिथे गेल्यानंतर चिमणीनं दोन्ही हातात दोन कलिंगड उचलली आणि ती काय सोडायचं नावच घेत नव्हती. आणि कोणती पण गोष्ट ना तिच्या हातातून घेणं ना शक्य नाही, लय जास्त वरडते ती. खरं तर गोड खाऊ वाटत होतं म्हणून गेले होते, म्हटलं काय तर घ्यावं, पण हे बापलेक ना एकावर एक सामान काढत होते, हे घे ते घे. म्हटलं इथून पुढे काय खाऊ वाटलं ना तर ह्यांच्यासोबत काय जाऊ नये बाबा, गपचूप बसावं. शेवटी चिमणीने तिच्या हातातली गोष्ट काय सोडली नाही, आम्हाला घ्यावीच लागली, पण ते तिला खायला नाही भेटणार.